तर छगन भुजबळ यांना टार्गेट करण्यात आलंय का, किंवा एकट्या छगन भुजबळांना टार्गेट करण्यापेक्षा सगळ्यांना बोला, मला एकट्याला टार्गेट करण्यापेक्षा सगळ्यांना बोला, नाहीतर त्यातनं तुम्ही राजकीय व्हाल, तुम तुम्ही राजकीय वास त्यातनं येईल, असं प्रत्युत्तर छगन भुजबळ यांनी Manoj Jarange Patil यांना काही दिवसांपूर्वी दिलं.
आता मग त्याच्यामुळेच मी गप आहे चार दिवस आहे. सांगितलं बाबा मला एकट्याच्याच मागं लागले माझ्या, म्हणलं बंद उद्यापासून, मी महाआरक्षणाला विरोध नाही आणि आम्हाला तेच पाहिजे होतं ना. मग तुमचा आरक्षणाला विरोध नाही म्हणल्यावर झाला कार्यक्रम. आम्हाला काही गरज नाही आता तुम्हाला बरं टार्गेट, माझा धंदाच नाही तो, विनाकारण कोणाला टार्गेट करायचं काय करायचं. आम मराठा समाजाचा तो धंदा नाही ना, आम्हाला त्याची गरज आहे कोणावरच नाही. पण जो विरोधात जाईल त्याचबद्दलच नाही. इथून मागचे सुद्धा स्टेटमेंट आहेत बऱ्याच जणांचे, सोडतच नाही. मग मराठा आरक्षणाच्या विरोधाला सोडणार नाही. त्यांनी उद्या सकाळी बी यावं, आपलं सुरू परत बंद नाही, कारण चुकीचं बोलत नाही मी, माझ्या जातीची वेदना मानतोय. तुमचं दुखायची काय गरज आहे? तुम्ही कोण म्हणणारे देऊ नका, तुमचं तुम्ही खा, राहून द्या ना आमचं, आम्हाला गोरगरीब. उलट त्यांनी म्हणायला पाहिजे, भुजबळ साहेबांनी स्वतः म्हणायला पाहिजे की गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळू द्या, कारण माझ्या पाच मराठ्यांनी व्हायना त्यांना राजकीय करिअर करिअर प्रवासात मदत केली असेल, पाच का व्हायना त्यांचा तरी उपकाराचे जाण त्यांनी एकदा ठेवून म्हणायला पाहिजे की चला गोरगरिबांच्या मराठ्याला मिळू द्या. अहो त्यांना माहीत नाहीये, त्यांना सहकार्य करणारा सगळा मराठा त्यांच्यावर नाराज व्हायला लागला ह्या स्टेटमेंटमुळे. त्यांच्या कशामुळे ते इतका द्वेष करतात मराठा समाजात, काय कारण आहे? यासाठी मराठ्यांनी त्यांना मोठं केलं का? आम्ही कधी म्हणलो तुम्ही वेगळ्या जातीचे आहेत, आम्ही तुम्हाला मदत नाही करत? आमच्या बापदाद्यांनी दहा दहा पंधरा वर्ष एकदा तरी मदत केली असेल ना, त्याची उलचिक तरी जाण. उच्च दर्जाचे नेते आहेत, सगळ्यात मोठे नेते आहेत, पदात घटनेच्या पदावर बसलेले आहेत, त्यांना शोभतं की असं नाही. आमचं म्हणणं आहे त्यांनी विरोध करू नये, त्यांनी सपोर्ट करावा. काय फरक पडेल बरं ते म्हणल्यावर? जाऊ द्या गोरगरीब मराठ्याला मिळून द्या, काय त्यांना त्यांचं काय वाटोळं व्हायला लागलं? आमचं चांगलं होईल ना, उलट आमचे लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते. अहो आम्ही तिथंच येत ना, आम्ही सांगतोय आम्ही तिथंच येत ना, तुमचं खा ना भुजबळ साहेब, आम्ही कुठं म्हणतो, पण आम्ही पण ओबीसीतच येत, आमचं आम्हाला द्या ना. उलट तुम्ही पुढाकार घ्या, तुम्ही मोठ्या मनानं म्हणा चल एकदा मराठ्यांच्या उपकाराची परतफेड करायची, नाही द्वेष करायचा मला त्या जातीचा. लहान मोठे भाऊ म्हणून आम्ही प्रेमानं राहू, आता आम्ही प्रेमाने येत, तुम्ही उगं विनाकारण आमच्यात मन वेगळे वेगळे करायला. आता ग्राउंड लेवलवर आम्ही एकत्र आहेत भाऊ. मी तुम्हाला आज पत्रकार बंधू म्हणून नाही बोलत, माणूस म्हणून सांगतो, खरं सांगतो. ग्राउंड लेवलवर आत्ता बी आम्ही एकमेकात चहा पितो, रोज लग्नाला जातो, आम्ही एकमेकाला बैल देतो, आम्ही एकमेकाला लागण ते करतो, नांगर हाणतो आम्ही एकमेकाच्या. आत्ता ग्राउंडवर आम्ही कमी नाहीत एकमेकाला, साधं दुःख लागलं तरी एकमेकाला मोटरसायकल टाकून घेऊन जातो आम्ही एकमेकाला. आत्ताची खरी परिस्थिती. आमचं सुख कशामुळे तुम्ही हिरावून घ्यायला लागले दोघाचं, ओबीसींचं मराठ्यांचं? तुम्हाला काय अधिकार आहे? नेते झाले म्हणून का? आमचं प्रेम कमी तोडता तुम्ही विनाकारण. तुमचं घ्यावं तुम्ही, आमचं आम्हाला द्यावं. ही तळमळ आहे आमची, आमच्या जातीचं. आणि मी जातीच्या वेदना बोलतो.
त्याच्या पलीकडे काय त्याच्यात? ते म्हणले मी माझा विरोध नाही, आम्ही बंद केलं बोलायचं. तुम्ही बोलले की सुट्टी नाही. सरकार आम्हाला शंभर टक्के चाळीस दिवसाच्या आता आरक्षण देणार आणि आम्ही ते मिळवणार.
त्यावेळेस आमचा सुद्धा पाठिंबा होता. दुसरीकडे ओबीसी घटकाला आरक्षण कमी आहे, लोकसंख्या प्रचंड आहे. आता मंडळी, हा जो मुद्दा आहे जो छगन भुजबळांनी इथे उपस्थित केलेला आहे की मराठा समाजाला आरक्षण हे ओबीसीमधनं देता कामा नये आणि ओबीसी घटकाला आरक्षण आधीच कमी आहे आणि लोकसंख्या जास्त आहे, तर त्यावर आता मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या लाईव्हमध्ये आजच्या येवला येथील सभेतल्या लाईव्हमध्ये त्यांनी या आकडेवारीची पोटफोड करून दाखवलेली, आपल्याला सांगितलेलं, थोड्या वेळापूर्वी आपण ते ऐकलंच असेल की त्यामधनं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं की कुणाला किती पर्सेंट आरक्षण देण्यात आलेलं आहे आणि मग जर का दीडशे ते दोनशे पर्सेंटच्या वरती हे सगळे घटक जात असतील तर हे सगळं गौडबंगाल आहे. हे आता मनोज जरांगे पाटील यांनी आपल्याला त्यांच्या सभेमधनं, त्यांच्या भाषणामधनं सांगितलेलं आहे. आणि पुढे ते असं म्हणतात, छगन भुजबळ असं म्हणतात की पावणे चारशे जाती आहेत, सतरा टक्के आरक्षण हे केवळ शिल्लक राहिलेलं आहे, त्यांना वेगळं आरक्षण द्या, त्यात काही अडचण नाही आणि जर काही अडचण झाली आहे ती दूर करा आणि एवढंच माझं म्हणणं आहे असं छगन भुजबळ यांनी मत व्यक्त केलं होतं. शिवाय हे माझं एकट्याचं मत नसून सर्व पक्षीय नेत्यांची ही भूमिका आहे. विदर्भातील जो कुणबी समाज आहे, जो ओबीसी म्हणून मोडतो, यांनी देखील मराठा समाजात सरसगट कुणबी प्रमाणपत्र देऊ नये म्हणून आंदोलन केलं. आता मग त्यांच्या विरुद्ध बोला ना, त्यांनी उपोषण केलं, त्यांनी उठाव केला. मग मी गेल्या अनेक वर्षांपासून मागासवर्गीयांसाठी लढण्याचं काम करत आहे, मी गेली अनेक वर्षांपासून मागासवर्गीयांसाठी लढण्याचं काम करत आहे. मला एकट्याला टार्गेट करण्यापेक्षा इतरांच्या बाबतीतही बोला, नाहीतर राजकारणाचा वास आल्याशिवाय राहणार नाही असं छगन भुजबळ यांनी त्यावेळेस सांगितलेलं होतं. लेझर आणि डीजेमुळे अनेकांना त्रास होतो असं देखील त्यांनी त्यावेळेस म्हटलं होतं. तर कांदा प्रश्नावर देखील त्यांनी यावेळेस वाच्यता केली होती आणि ते म्हणाले होते की मी सुरुवातीपासूनच कांदा व्यापाऱ्यांना लिलाव सुरू करण्याचं आवाहन करत आहे आणि शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी मी प्रयत्नशील आहे असं देखील त्यांनी म्हटलं होतं. तर दुसरीकडे नाशिक शहरातून असंख्य अशा समस्या उभ्या राहिल्या होत्या. तर मंडळी, संभाजीराजे जमिनीवर आणि भुजबळांना खुर्ची अशा पद्धतीचा एक लेख मध्यंतरी प्रकाशित झाला होता. तर त्यामध्ये मराठा आंदोलक भडकले होते. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठा समाजाने नाशिक येथे मूक आंदोलन केलं होतं आणि नाशिक जिल्ह्यातल्या सर्व लोकप्रतिनिधींनी उपस्थित राहून आरक्षणाबद्दल आपली भूमिका त्यावेळेस मांडली होती. छगन भुजबळ हे देखील तिथे उपस्थित होते आणि ते काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. मराठा आरक्षणाला आपला पाठिंबा असल्याची भूमिका यावेळेस छगन भुजबळ यांनी मांडली होती आणि ह्या सगळ्या घडामोडीमध्ये मनोज जरांगे पाटलांनी देखील आपल्याला आता तेच सांगितलेलं आहे की त्यांचं म्हणणं असं आहे की आता छगन भुजबळ साहेबांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्यांनी हे सांगितलेलं आहे की माझं मराठा आरक्षणाच्या संदर्भात कुठलंही मत नाही आहे किंवा माझं मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे हे देखील नाही आहे किंवा मराठा आरक्षणाला आपला पाठिंबा आहे अशी भूमिका छगन भुजबळांनी घेतल्यामुळे आता गेली तीन चार दिवस मी त्यांच्याबद्दल काहीच बोलत नाही असं मनोज जरांगे पाटील यांनी आत्ताच थोड्या वेळापूर्वी आपल्या लाईव्हमध्ये आपल्या येवल्याच्या सभेच्या लाईव्हमध्ये सांगितल्याचं आपण पाहिलेलं आहे. तर मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि या गोष्टीसाठी आपला पाठिंबा असल्याची भूमिका छगन भुजबळ यांनी तेव्हा मांडली होती. मध्यंतरी त्यांनी ओबीसीमधनं मराठ्यांना आरक्षण देऊच नये हे देखील म्हटलं होतं. त्याच्यानंतर हा वाद सुरू झाला. त्यानंतर असंख्य सभा मनोज जरांगे पाटलांच्या झाल्या. मनोज जरांगे पाटील यांनी देखील त्यांच्यावरती प्रचंड हल्ला चढवला. त्यानंतर मग परत एकदा छगन भुजबळ यांनी आपली भूमिका बदलली. मला मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल पाठिंबा मी दर्शवतोय, माझा विरोध नाही आहे वगैरे अशा गोष्टींच्या हे देऊन छगन भुजबळांनी आपली भूमिका तिथे मांडली आणि मग त्यानंतर मला मराठा आरक्षणाला आपला पाठिंबा असल्याची भूमिका छगन भुजबळ यांनी समोर मांडली. मराठा समाजाला हक्काचं आरक्षण आरक्षण मिळालं पाहिजे यात दुमत नाही असं देखील छगन भुजबळ यांनी त्यावेळेस म्हटलं होतं. आणि सर्व पक्षांची हीच भूमिका आहे, कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लागता. आता म्हणजे इथं सगळ्यात महत्त्वाचं सेंटेन्स आहे की कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लागता. मग जर का ओबीसीच्या आरक्षणामधून मराठ्यांना आरक्षण दिलं गेलं किंवा एस टी एस सीच्या आरक्षणामधून मराठ्यांना आरक्षण दिलं गेलं तर त्यांच्या आरक्षणाला धक्का लागेल आणि कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण मिळायला हवं ही माझी मागणी आणि माझ्या पक्षाची भूमिका आहे असं छगन भुजबळ यांनी त्यावेळेस स्पष्ट केलं होतं. म्हणजे सरळ सरळ त्यांचं हेच म्हणणं आहे की कुणाच्याही आरक्षणाला धक्का लाव न लावता मराठा समाजाला एक वेगळं आरक्षण मिळायला हवं ही माझी आणि माझ्या पक्षाची भूमिका आहे असं छगन भुजबळ म्हणाले होते. तर मराठा आरक्षणाच्या विरोधात मी नाही आहे आणि दोघांचं आरक्षण सुप्रीम कोर्टाने नाकारलेलं आहे. फक्त कोरोनामुळे जनगणना झाली नाही आणि ओबीसी समाज कायद्याच्या कचाट्यात सापडला, पण दोन्ही समाजात वितुष्ट करण्याचा काहींनी प्रयत्न केलेला आहे. शाहू फुले आंबेडकर ही आमची दैवत आहेत, संभाजीराजे हे अत्यंत समंजस आहेत. आपण न भांडता भारत सरकारला साकडं घालू, कोर्टातील लढ्यासाठी केंद्र सरकारच्या मदतीची नितांत गरज आहे असं छगन भुजबळ यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. आपला लढा हा व्यवस्थेशी आहे आणि चर्चेशिवाय मार्ग निघणार नाही, त्यासाठी एकत्र येऊन लढूया असं आवाहन छगन भुजबळांनी केलं होतं. परंतु मंडळी आज जर का आपण पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांची छगन भुजबळ यांच्या बालेकिल्ल्यात आज सभा झालेली आहे. थोड्या वेळापूर्वीची सभा झालेली आहे, त्याचंच हे लाईव्ह चालू आहे आणि या लाईव्हमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी असंख्य विषय चर्चेला घेतलेले आहेत. त्यामध्ये त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या गोष्टींची अपेक्षा ह्या सगळ्या सभेमध्ये होती ती त्यांनी पूर्ण केली आहे प्रेक्षकांची. त्यांमध्ये त्यांनी मराठा समाजाला, मराठा बांधवांना छगन भुजबळ यांच्या विरोधात ते काय बोलतील याची उत्सुकता लागलेली होती. तर निश्चितच त्यांनी किती आरक्षण घेता, किती खाता वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तिथे आपल्या भाषणामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केलेल्या आहेत. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांनी चौदा तारखेला होणाऱ्या विराट अशा भव्य सभेच्या संदर्भात देखील अत्यंत महत्त्वाचं सांगितलेलं आहे. मंडळी, आपलाही लाईव्ह संपत आलेला आहे आणि त्यातले पुढचे पाचच मिनटं तुमचे घेत आहोत. तर या लाईव्हमध्ये आम्हाला तुम्हाला सांगण्याची एवढीच इच्छा आहे की चौदा तारखेला, येत्या चौदा तारखेला मनोज जरांगे पाटील ज्यांनी अंतरवाली सराटी या गावामध्ये उपोषणाला सुरुवात केली होती आणि हे उपोषण सुरू असताना सरकारकडून, प्रशासनाकडून अंधाधुंद असा छर्ऱ्यांचा गोळीबार झाला, त्यानंतर लाठी हल्ला झाला. या लाठी हल्ल्यामध्ये असंख्य बालकं, असंख्य महिला, असंख्य पुरुष हे जखमी जखमी झाले आणि हे जखमी झाल्यानंतर आज या आंदोलनाला एक भव्य असं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आणि या भव्य अशा स्वरूपानंतर आता चौदा तारखेला, चौदा ऑक्टोबरला अंतरवाली सराटी या गावातच ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केलं होतं त्याच ठिकाणी आता एक मोठी विराट अशी सभा आयोजित करण्यात आलेली आहे. या सभेसाठीची तयारी आज दहा नऊ तारीख आहे, पुढचे दोन तीन दिवस आता या सभेसाठी बाकी आहेत आणि या दोन तीन दिवसांमध्ये ही सभा पार पडण्यासाठी जी तयारी सुरू आहे ती प्रचंड मोठी तयारी आता सध्या अंतरवाली सराटी या गावामध्ये सुरू आहे. तिथे जवळपास तीनशे एकर क्षेत्र जमीन ही शेतकऱ्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. मराठा समाजाच्या या विराट अशा सभेसाठी तिथे जमीन उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि या ठिक ठिकाणी आता ही भव्य अशी सभा पार पडणार आहे.